या वीस पदार्थांमुळे कॅन्सर होण्याची जोखीम वाढवू शकते. एक. धूम्रपान, तंबाखू. दोन. अल्कोहोल, मद्य. तीन. प्रोसेस्ड मांस, bacon, sausage, hot dog, ham. चार. लाल मांस, गाय किंवा मेंढीचे मांस. पाच. तळलेले पदार्थ, फ्रेंच फ्राईज, चिकन. सहा. सोडा आणि साखरेयुक्त ड्रिंक्स. सात. Trans fats, fast food, baked पदार्थ. आठ. जास्त तापमानावर तळलेले पदार्थ, काळा आणि जळलेले अन्न. नऊ. पेस्टिसाइड्स आणि कीटकनाशकांचा वापर केलेली अन्नसाहित्ये. दहा. कृत्रिम रंग असलेले खाद्यपदार्थ आणि स्वाद. अकरा. फास्ट फूड पदार्थांची अधिकता. बारा. अत्यधिक प्रक्रिया केलेल्या अन्न पदार्थांमध्ये असलेले ॲडिटिव्हस. तेरा. बॉटल ड्रिंक्स आणि जास्त प्रमाणात मीठ असलेली खाद्यपदार्थे. चौदा. जास्त गरम अन्न खाणे. पंधरा. धुपात जास्त वेळ घालणे, तेलाचा वापर न करता. सोळा. कृत्रिम मिठाई, सर्व प्रकारच्या मिठाईंच्या कृत्रिम रंगांची आणि चवीची चव. सतरा. मध्यम वयाच्या नंतर जास्त मांसाहार. अठरा. शक्तिशाली मसालेदार पदार्थ, अत्यधिक मिरची किंवा तीव्र मसाले. एकोणीस. तळलेले खाद्यपदार्थ, ज्या तेलात कार्सिनोजेन्स आहे, ज्यामुळे कॅन्सर होण्याची शक्यता अधिक आहे. वीस. बिस्किटे आणि केक, जे जास्त वेळ टिकवण्यासाठी कृत्रिम घटकांपासून बनवले जातात. ही लिस्ट वैज्ञानिक संशोधनावर आधारित आहे, पण याचा अर्थ असा नाही की प्रत्येक व्यक्तीला या पदार्थांमुळे कॅन्सर होईलच. योग्य आहार, नियमित व्यायाम आणि जीवनशैलीत सुधारणा कॅन्सरच्या जोखमीला कमी करू शकतात. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.